तर म्हणे आपलं राजकारण काही करून उपयोग नाही. हे नवनीत राणाचे शब्द होते. अरे रवी राणाला म्हणतात देवेंद्र भाऊंचा पूर्ण उपयोग घेते, एकनाथजी शिंदेचा पूर्ण उपयोग घेते आणि तो मित्र म्हणते रवी राणाचा बाप काढते, नवनीत राणाचा बाप काढते. अरे मोदी सरकारवर बोलते. मी त्या मित्राला सांगतो, रवी राणाचा बाप हमाल होता, हमाली काम करत होता. माझ्या बापाचं नाव आहे हमाल. अरे नवनीत राणाचा बाप तो माजी सैनिक होता, त्या बॉर्डरवर लढला, अनेकांची सुरक्षा केली, सेवा केली, तो नवनीत राणाचा बाप. अरे आज ज्या घरामध्ये मी जन्मलो, मी भाऊला सांगितलं, जेव्हा मी तुमच्या चांगल्या कामामध्ये साथ देऊ शकलो नाही तर मी राजकारणामध्ये राहणार नाही. राजकारण हा माझा धंदा नाहीये. राजकारण करून मी पोट भरत नाही. राजकारणामध्ये मी माझ्या संपत्त्या वाढवत नाही. मी राजकारणामध्ये जनतेची सेवा करण्यासाठी आलेलो आहे. आणि मी आज इथे Navneet Rana भाजपमध्ये गेल्या, त्या याच्यासाठी गेल्या की देशामध्ये पंतप्रधान जे काम करताय त्या कामाचा जर त्या फुलाची एक पंखडी जर बनू शकलो नाही, त्यांच्या एवढ्या योगदानासाठी एखादं नखून एवढं जर आपण त्याला साथ दिला नाही तर म्हणे आपलं राजकारण काही करून उपयोग नाही. हे नवनीत राणाचे शब्द होते. अरे रवी राणाला म्हणतात की मोठी संपत्ती आहे. भाऊला विनंती करतो, जेवढ्या चौकशा करायच्या आहे उद्धव ठाकरेंनी 33 महिन्यामध्ये करून टाकल्या. 33 महिन्याच्या सरकारमध्ये हेच आमचे भाऊ, आमचे मित्र तिथे मंत्री होते, कामगार मंत्री होते, महिला बाल कल्याण मंत्री होते, जल आपलं इरिगेशनचे मंत्री होते. एवढा मंत्रीपद भोगताना मी 2.5 वर्षापासून चिल्लावत होतो की आमचा शेतकरी परेशान आहे, आमचा शेतकऱ्याच्या बांधावर उद्धव ठाकरे म्हणे येतो, अजून 2.5 वर्षात पत्ता नाही आहे. त्या सरकारमध्ये आमच्या जिल्ह्यातले 2-2 मंत्री होते. एक माझी बहीण तिवसा मतदारसंघातली आणि अचलपूरचा माझा भाऊ, हे दोन्ही मस्त 33 महिने मंत्रीपद भोगलं. मी त्यांना प्रश्न करतो, कोणत्या कामगाराचा तुम्ही उद्धार केला? कोणता अचलपूर मतदारसंघामध्ये एक प्रकल्प सांगा तो पूर्ण झाला? आणि मी छाती ठोकून सांगतो, या महाराष्ट्रातला विदर्भातला दुसरा प्रकल्प आहे पिढी प्रकल्प. त्या प्रकल्पामध्ये शेतकऱ्यांना जेव्हा काँग्रेस सरकार होती तेव्हा 1 लाखांना जमीन घेतल्या होत्या. जेव्हा देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री झाले ते 12.5 लाख रुपयांनी पैसे दिले.
आणि तो प्रकल्प पूर्ण झाला. अरे, शेतकऱ्यासाठी 5 ते 6 वेळा जेलमध्ये झालो गेलो. हे मुख्यमंत्री होते उद्धव ठाकरे. त्या ठिकाणी शेतकऱ्याची परिस्थिती खराब होती. मोजरीला मी आंदोलन केलं. दिवाळीच्या 3 दिवसाआधी मला जेलमध्ये टाकलं.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.